आपण थेट जाणार आहोत हुतात्मा चौकात. त्या ठिकाणी मोठ्या संख्येनं मविआचे कार्यकर्ते एकवटले आहेत आणि मविआच्या कार्यकर्त्यांकडून आंदोलन देखील केलं जात आहे. अनिल देसाई असतील तसेच चंद्रकांत खैरे, नाशिकहून देखील काही कार्यकर्ते इथे पोहोचले आहेत. सुधाकर बडगुजर देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत. सगळेच कार्यकर्ते इथे एकवटले असून हातात झेंडा घेत, हातामध्ये विविध फलक घेत सगळेच कार्यकर्ते आंदोलनात सहभागी झाले आहेत. हुतात्मा चौकातली ही दृश्य आहेत. पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे, मात्र तरी देखील हे सगळेच कार्यकर्ते एकवटले आहेत. शिवद्रोह्यांनो आम्ही तुम्हाला माफ करणार नाही, लाज बाळगा असे विविध फलक घेऊन हे सगळेच कार्यकर्ते आंदोलन करतायत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अगदी काही कार्यकर्ते आपल्याला इथे बघायला मिळतात. मोठ्या संख्येने महिलांची देखील उपस्थिती आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानं मविआ आक्रमक झाली आहे. आज मविआकडून खरं तर मुंबईतील हुतात्मा चौकापासून गेटवे पर्यंत मोर्चा काढला जाणार आहे. पोलिसांनी परवानगी नाकारली असली तरी देखील इथे मोर्चा काढला जातोय. थेट अपडेट्स जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांच्याकडून. सागर, आपण पाहतोय मोठ्या संख्येने कार्यकर्ते एकवटले आहेत, सध्याचे अपडेट्स द्याल त्या ठिकाणचे.
आत्ता हुतात्मा चौकामध्ये हळूहळू शिवसैनिक आणि महाविकास आघाडीचे इतर पदाधिकारी जमण्यास सुरुवात झालेली आहे. ही दृश्य जर पाहिली तर आपण वेगवेगळे फ्लेक्स आणि शिवसेनेचे झेंडे हातात घेत उबाठा गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते इथे फार मोठ्या प्रमाणामध्ये येताना दिसून येत आहेत. अनेक लोकांच्या मागण्या आणि प्रक्रिया आहेत. महाविकास आघाडीच्या वतीने आंदोलन केलं जाणार आहे, काय प्रतिक्रिया आहे तुम्ही?
छत्रपती शिवाजी महाराज ज्यांनी आम्हाला ताटमानेने जगायला शिकवलं, सखंड हिंदुस्थानाचं आम्ही आराध्य दैवत म्हणतो. आज आम्ही ज्या सन्मानाने जगतोय त्या महाराजांचा पुतळा पडल्यानंतर जर आपला त्यांचा अपमान का आम्ही सहन करू शकत नाही आणि त्यामुळे परवानगी नसताना सुद्धा आम्ही त्या युती मिंदे सरकारच्या विरोधात आज उतरलेलो आहोत.
बरोबर आहे. हे दृश्य जर पाहिले तर
में पूरे इतिहास में छत्रपति शिवाजी महाराज का पुतला कभी खंडन नहीं हुआ और इतना इतना सदमा पहुंच, इतना दुख हो रहा है कि उसकी प्रतिक्रिया देने के लिए आज हम यहाँ अभिवादन करने आ रहे हैं छत्रपति शिवाजी महाराज को. महाराष्ट्र की अस्मिता को ठेस पहुंचती है. हम छत्रपति शिवाजी महाराज को हमारा आराध्य समझते हैं और उस आराध्य की जब खंडन होता है तो उसकी प्रतिक्रिया तो स्वाभाविक है और इसलिए हम शांतिपूर्ण यहाँ से छत्रपति शिवाजी महाराज पुतले पर जाकर वहां हमारा अभिवादन करना चाहते हैं, जनतंत्र के मुताबिक करना चाहते हैं कि महाराष्ट्र की अस्मिता को, आस्था को ठेस पहुंची हुई है. और ऐसी स्थिति में आज हम आदरणीय उद्धव जी ठाकरे साहब ने, आपने देखा होगा पिछले 8 दिनों में जो वक्तव्य किया है वो तो लावा जैसा है. महाराष्ट्र की अस्मिता किस तरह से रौंदी जा रही है. लाचार सरकार यहाँ बैठी हुई है, रोजाना अपमानित करती है और फिर भी अगर हम शांतिपूर्ण करना चाहते हैं तो वो लोग कानूनन व्यवस्था को लेकर आड़े आ रहे हैं. ये भी तो कल रात को यहाँ झंडे लगे थे, सारे झंडे पुलिस ने उतराए. हाँ हाँ, कितना बड़ा काम किया पुलिस, भगवा झंडा उतार रही है. हिंदुत्व की बात करते हैं, भगवा झंडा उतारते हैं. ये शर्म आनी चाहिए इनको. ये पुलिस भी गुलाम हुई है उनकी. तो क्या हुआ, कब मांगी? मणिपुर की मांगी क्या अब तक? मांगी नहीं ना. सोच लो ना, छत्रपति शिवाजी महाराज को मणिपुर की घटना मान्य होती क्या? अब यहां माफी मांगते हो, दांभिकता है. चुनाव को नजर में रखते हुए आप लोग माफी मांग रहे हैं. हम नहीं समझ, महाराष्ट्र नहीं समझता क्या? इतने दिन क्यों लगे माफी मांगने को? ये मैं कहता हूं कि छत्रपति शिवाजी महाराज का पुतला यहाँ इस हमारे सिंहासनाधिष्ठित छत्रपति शिवाजी महाराज का पुतला बिठाया जाए नहीं. तो रेलवे बोर्ड के चेयरमैन और ये सब विद्वान लोग, कानून ऐसे हमारे पास नियम नहीं है तो गुजरात में है क्या? स्टेशन का नाम बदल दिया, केवड़िया, वल्लभ भाई पटेल का पुतला खड़ा कर दिया. हमें बुरा नहीं लगता, अच्छा लगता है.
तर आपण पाहतोय मुंबईमध्ये महाविकास आघाडीचं आंदोलन सुरू आहे. आम्ही आंदोलनावरती ठाम असल्याचं अरविंद सावंत यांनी यावेळेस प्रतिक्रिया दिली आहे. मोठ्या संख्येनं कार्यकर्ते एकवटले आहेत, पोलिसांचा बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलाय. यानंतर पुन्हा एकदा आमचे प्रतिनिधी सागर आपल्याला अधिक माहिती देत आहेत. आपण पाहतोय सागर, खरं तर मोठ्या संख्येनं कार्यकर्ते एकवटले आहेत. आता सगळे नेते देखील येण्यास सुरुवात झाली आहे. मग ते अरविंद सावंत असतील, अनिल देसाई असतील, सुधाकर बडगुजर तसेच चंद्रकांत खैरे, काय म्हणतायत हे सगळे कार्यकर्ते?
उद्धव ठाकरे, शरद पवार आणि नाना पटोले या प्रमुख नेत्यांची सगळे हे प्रमुख नेते वाट पाहताना दिसून येत आहेत. तत्पूर्वी इथली जर दृश्य पाहिली तर बरोबर स्मारकाच्या जवळच मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस बंदोबस्तांनी त्यांनी दोरीनी इथे पूर्ण थांबवण्यात आलेलं आहे. कारण की एका बाजूला वाहतूक मुंबईकरांची, भलेही रविवार आहे, नेहमीच्या तुलनेने गर्दी या परिसरामध्ये कमी असते, पण ती वाहतूक चालू असावी या हेतूने पोलिसांची खबरदारी घेताना दिसून येत आहेत. दुसरीकडे उजव्या हाताला हे संपूर्ण गर्दी जर पाहिली तर आपणास जाणवत आहे की इथे मोठ्या प्रमाणामध्ये जे सैनिक आहेत, पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत ते आल्याचं दिसतं. त्यांची भूमिका ते मांडू पाहतायत आणि अशा परिस्थितीमध्ये इथे जर पाहिलं तर एक यामध्ये आहेत महेश तपासे आहेत, त्यांना आपण बोलूया, विचारूया की राष्ट्रवादी शरद पवार गटाचे मुख्य प्रवक्ते आहेत. आज आंदोलन होताना दिसून येते, भूमिका मांडताना दिसून येते, काय मत आहे?
आमचं आंदोलन हे महाराष्ट्राच्या अस्मितेच्या जतनासाठी आहे, छत्रपती शिवरायांच्या अस्मितेच्या जतन करण्यासाठी आहे. सरकारच्या चुकीच्या कारभाराला कंटाळून आता लोक रस्त्यावर उतरू लागलेले. आता आम्ही आंदोलन करत असताना वेगवेगळे निर्बंध आमच्यावर लादण्यात आले. आता पोलिसांनी ठरवावं की सत्ताधारी आमदारांच्या त्यांनी गाड्या धुवायच्या की स्वाभिमानी कार्यकर्त्यांना जेलमध्ये डांबायचं, हा निर्णय जो काय असेल तर पोलीस प्रशासनाने घ्यावा. आमचं त्याच्यामध्ये दुमत असायचं काही कारण नाही, परंतु सामान्यरित्या असं आम्हाला खाजगीमध्ये सांगतात की जे चाललंय ते अतिशय चुकीचं चाललेलं आहे. प्रशासन यांना वैतागलेलं आहे, अधिकारी यांना वैतागलेले आहे, शिक्षक यांना वैतागलेले आहेत, आशा सेविका यांना वैतागलेले आहेत आणि सगळेजण या सरकारला वैतागलेले आहेत. छत्रपती शिवरायांचा एवढा मोठा अवमान कधीच ह्याच्या आधी झाला नव्हता. ह्याच्या आधीचे राज्यपाल त्यांनी अनेक वेळा अवमान केला आणि अशा पद्धतीच्या सरकारच्या विरोधात आम्ही जोडे आंदोलन करणार आहोत.
बरोबर आहे. इथे आपण जर दृश्य पाहिले तर छत्रपती म्हणजे महात्मा जो आपल्या इथल्या हुतात्मा चौक आहे आणि हुतात्मा चौकाच्या परिसरामध्ये सर्व जे महाविकास आघाडीचे पदाधिकारी आहेत ते आहेत. इथे एक महाविकास आघाडीचे देखील आलेले आहेत कार्यकर्ते की ज्यांनी शिवाजी महाराजांच्या संदर्भामध्ये वाघनखं आणली त्यावेळेस राजकारण केलं गेलं नाही, पण मात्र पुतळ्यावरनं राजकारण करणारे भाष्य कसं काय करत नाहीत अशा स्वरूपाचे फ्लेक्स सुद्धा आणलेले आहेत. जय जिजाऊ जय शिवरायाची भूमिका देखील मांडल्याचं दिसून येतं. एकूण जर पाहिलं तर महाविकास आघाडी स्वतःची या निमित्तानं शक्ती प्रदर्शन करत आहे. दुसरीकडे छत्रपती शिवाजी महाराजांच्या निमित्तानं महाराष्ट्रामध्ये परत एकदा राजकारण होताना दिसून येते. भाजप त्याला प्रत्युत्तर देऊ पाहते, पण महाविकास आघाडी एका बाजूला मुंबईमध्ये रविवारचा दिवस औचित्य साधत मोठ्या प्रमाणामध्ये शक्ती प्रदर्शन करताना दिसून येत आहे.
अगदीच सागर, कार्यकर्ते मोठ्या संख्येने एकवटले आहेत, मात्र उद्धव ठाकरे, शरद पवार आणि नाना पटोले नेमके कधीपर्यंत इथे पोहोचणार आहेत?
साधारणतः 11 वाजताची वेळ ही देण्यात आलेली आहे. शरद पवार हे काही वेळांमध्येच पोहोचतील असं सांगण्यात आलेलं आहे त्यांच्या कार्यालयाकडनं. तिन्ही प्रमुख नेते माझ्या उजव्या हाताला जे हे दिसत आहेत या भागामध्ये येतील. इथून हुतात्मा चौकामध्ये ते वंदन करायला जातील आणि त्यानंतरनं हुतात्मा चौकात या स्मारकाला च्या ठिकाणी वंदन केल्यानंतरनं इथून एका गाडीतून हे सर्व लोक जे आहेत तीन प्रमुख पक्षाचे नेते निघतील. त्यानंतरनं पुढे कंदील जे हॉटेल आहे इथेच कदाचित शिवसेनेच्या सर्व किंवा महाविकास आघाडीच्या सर्व लोकांना अडवण्यात येईल असं सांगितलं जातं. बाळासाहेब ठाकरे यांचं जे पुतळा आहे त्या थिएटर, जे रिगल थिएटरच्या इथल्या चौकाच्या आधीच या सगळ्यांना कदाचित थांबवलं जाईल असं सांगितलं गेलेलं आहे. मुख्यतः सांगण्याचं कारण असं आहे की रविवार आहे, पोलिसांची परवानगी नाही, या अशा परिस्थितीमध्ये कोणताही अनुचित प्रकार घडला जाऊ नये या दृष्टिकोनातून खबरदारी म्हणून घेण्यात येत आहे. पण तूर्तास तरी आता महाविकास आघाडीचे जे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, नेते आहेत ते हुतात्मा चौक परिसरामध्ये जमताना दिसत आहेत. पुढच्या अवघ्या काही वेळातच हे तीन पक्षाचे प्रमुख नेते इथे येतील आणि त्यानंतरनं हुतात्मा स्मारकाला वंदन केलं जाईल आणि त्यानंतरनं इथून मोर्चा जो आहे तो निघाला जाईल असं सांगितलं जातं.
निश्चितच सागर, आपण पाहतोय तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे अगदी थोड्याच वेळात उद्धव ठाकरे, शरद पवार, नाना पटोले या ठिकाणी पोहोचतील. मात्र आतापर्यंत कोणकोणते नेते पोहोचले आहेत हुतात्मा चौक या परिसरात?
हुतात्मा चौक येथे विद्यमान दोन खासदार जे आहेत उबाठा गटाचे ते पोहोचलेले आहेत. अरविंद सावंत आहेत, तसंच इतर जे आहेत म्हणजे अनिल देसाई आहेत. तसंच आपण जर पाहिलं तर स्मारकाच्या बरोबर इथे खाली सचिन भाऊ अहिर आहेत, इतर पदाधिकारी आहेत जे बसलेले आहेत, त्यांच्या प्रमुख नेत्यांची वाट पाहतायत आणि त्यानंतरनं काही क्षणातच ज्यावेळेस प्रमुख नेते येतील ते उजव्या हाताला इथे त्यांच्या गाड्या थांबतील, त्यानंतर इथे चालत येतील. तत्पूर्वी इथे वरिष्ठ पोलीस अधिकारी सगळे थांबलेले आहेत. चारी दिशेला जर पाहिलं तर सुरू वाहतूक जी आहे ती नियमित सुरू ठेवण्याचा प्रयत्न सुरू तुर्तास तरी आहे. पुढील काही वेळात नंतर मात्र ज्यावेळेस प्रमुख नेते येतील आणि इथून मोर्चा सुरू होईल त्यावेळेस मात्र जो
निश्चितच सागर, तुम्ही असंच जोडलेले राहा. एक